झाला पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही या शासनाकडून अपेक्षा करतो का त्यांनी शेतकऱ्याची सुद्धा त्या गोष्टी केल्या पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही काँग्रेसने जो काही मुद्दा उपस्थित केला आहे का बा जाती न्याय गणना झाली पाहिजे, आम्ही त्यांच्या सपोर्टेड या विषयाकरता त्यांच्या सपोर्टेड आहे. जाती न्याय गणना झाली पाहिजे, जेणेकरून याचा अर्थ असं होईल का जेवढी ज्या जाती तेवढा सत्ता, त्याचा कुठंतरी आज नाही आज सुरुवात केली किमान 10, 20, 30 वर्षांनी याचा परिणाम दिसून येईल. उदाहरण द्यायचं सांगितलंच, 1857ला भारत उठाव झाला, 90 वर्षानंतर 1947ला भारत स्वतंत्र झाला. इतका वेळ लागतोय. तर आज जर ते उठाव केला काही गोष्टीला तर त्यावेळेस त्या निश्चितच होईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, लोकतंत्रामध्ये, भारतीय लोकतंत्रामध्ये निवडणूक प्रक्रिया ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते, अत्यंत महत्त्वाची, कारण तो जनतेतून निवडून जातो, तो जनतेचा सेवक असतो, तो त्याला अधिकार असतात जनतेच्या प्रती किंवा त्याच्या मतदारसंघाच्या प्रती कामं करण्याची त्याची जबाबदारी, दायित्व असते. परंतु ईव्हीएममुळं 80 ते 90% भारतीय लोकांना शंका आहे, ते भारतीय संपूर्ण निवडणूक प्रक्रियेतून ईव्हीएम हद्दपार झाला पाहिजे. अशा विविध आहेत. उद्या माननीय आमचे संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष साहेब येतील आणि त्यांच्यासमोर वक्ते प्रवक्ते बोलणारे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत, प्रदेशचे बरेचसे उपाध्यक्ष येत आहेत, यांचे उद्बोधन होतील, त्यावर चर्चा होईल आणि शेवटला सर्व ठराव मंजूर केला जाईल. आणि ठराव मंजूर झालेले हे केंद्र शासन आणि राज्य शासन यांना पत्राद्वारे सादर केला जाईल.
किती लोक येणार आहेत अधिवेशनात?
बघा, ही काही राजकीय स्टेटस नाही किंवा राजकीय काही हे नाही आहे, ही संघटनात्मक बाबी आहे. राजकीयला आणल्या जातं, पक्षाला माणसं जमा करावं लागतात, संघटनेला माणसं जमा करायची नाही. संघटना ही मजबूत करण्याकरता जसं आत्मनिर्भर आपण म्हणतो तर संघटनेचा आत्मनिर्भर व्यक्ती तिथं येईल. संघटनेकरता जो आपल्या पुढच्या पिढी वाचवण्याकरता त्याला माहिती आहे माझी पिढी आज जगली, उद्याची पिढी त्रास होणार आहे, तर ती पुढची पिढी वाचवण्याकरता उद्याच्या 100 अधिवेशनाला 100% येईल. किती येतील याबद्दल उद्या सांगू. 10:45ला आपण दीप प्रज्वलन करू आणि 4 वाजता 3:30 3:45ला संपवू.
आपलं नाव.
आणि आपल्यासोबत कोण कोण आहे?
हा सांग, हा काय तुमचा प्रश्न?
स्थळ कोणतं आहे?
हा.
कुठे होणार अधिवेशन?
हा, गुलाब इशू हॉल, साखरे मंगल कार्यालयाच्या बाजूला, TV centre road, Azad चौक ते TV centre road, Chhatrapati Sambhajinagar.
sir, आज हे पत्रकार परिषद घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दलित, ओबीसी, मायनॉरिटी, आदिवासी हा तुम्ही सोबत घेऊन चाललेला आहे.
हो.
पण कुठेतरी या आरक्षणावर होऊन बरे ओबीसी आणि मराठा आणि बंजारा समाज ST
भेटत असेल तर. बरोबर आहे, कारण त्यांची ती गॅजेट जर समजा हैदराबाद असेल तर त्या गोष्टीनं होईल.
महत्वाचा विषय हा. बोला, एक मिनिट सर, बोला.
बोला.
एक मिनिट सर.
जो तुम्ही प्रश्न विचारलाय, सध्या देश हा संविधानावर चालतो.
हा.
संविधानामध्ये सामाजिक आर्थिक दुर्बल घटकांसाठी आरक्षणाची तरतूद केलेली आहे. संविधानाने त्याचे पॅरामीटर्स समूहाचे बनवलेले आहेत. कुठल्याही गॅजेटवर जातीचं निरीक्षण करता येत नाही हे सर्वांनाच माहित आहे. आपण बसलो तर आपल्यालाही माहित आहे. आणि गॅजेट्स लागू करतं हे जे या मनुवादी सरकारचे जे धोरण आहे जे असंवैधानिक आहे आणि या एका धोरणामुळे आज महाराष्ट्रभरामधील विविध समाज हा एकोणएकावर कुरघोडी करतो. म्हणजे आता वंजारा समाज जो म्हणतोय की आम्ही तेलंगणा आणि तेलंगणामध्ये आम्ही ट्रायबलमध्ये येतो, आदिवासीमध्ये येतोय. आता महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला ट्रायबलचं सर्टिफिकेट द्या. उद्या अजून अनेक समाज उठतील वेगवेगळ्या पद्धतीने, पण गॅजेट हे संविधान नाही. गॅजेट ही मंडल आयोगाने जाती ज्या नियुक्त केलेल्या आहेत ओबीसी साठी, या भारतीय संविधानाने अनुसूचित जाती आणि जमातीच्या संदर्भात जे निकष ठेवले आणि त्या जाती समूहाचा एक समूह बनवला ज्याला शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्ट हा जो समूह बनवला, एक कास्ट म्हणून रिझर्वेशन पुढे नाही आलेला आहे, एक समूह म्हणून आलेला आहे. आणि मंडल आयोगाने एक समूह म्हणून अदर बॅकवर्ड कम्युनिटीजचा एक समूह म्हणून त्यांनी समोर आणलं. त्याच्यामुळे भारतीय संविधानाला जे मान्य आहे आणि मंडल आयोग ज्या पद्धतीने आला तो मंजूर केला गेला. त्यानंतर इंदिरा साहनीचा सुप्रीम कोर्टाचा रिझल्ट, या एकंदरीत सगळ्याचा अभ्यास करता गॅजेट हा रिझर्वेशनचा पाया किंवा आधार होऊ शकत नाही. आणि सरकारने फक्त या राज्यामध्ये जाती जातीमध्ये विभागणी करण्याचा आणि एक अराजक असा प्रश्न आज उपस्थित केलेला आहे. तुम्ही म्हणताय की आता धनगर खूप दिवसापासून ते ओबीसी मधून ट्रायबलमध्ये जातोय म्हणतायत, त्याच्यानंतर वंजारा समाज, बंजारा समाज हे ST मध्ये जातोय म्हणतात. जर एकंदरीत असं जर झालं तर मुळात आजही या महाराष्ट्रातला आदिवासी ज्याला त्याचे पूर्णत्व अधिकार मिळालेले नाहीयेत तो अधिक मागास होऊन जाईल.
तरी
परंतु याच्यामध्ये व्यासपीठावर तिथं मंचावर जाऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केनेकर त्यांना आश्वासन दिलं, मी तुमच्या मुख्यमंत्र्यांसोबत याविषयी आरक्षणाविषयी भेट घालून देतो, मिटिंग करून देतो. पण असं भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आश्वासन आमदारांनी योग्य आहे का? ST प्रवर्गामधून आरक्षण देण्याचं वचन त्यांना दिलं, कसं पाहता?
साहेब, मी काय बोललो की जेव्हा गॅजेट हे संविधान आरक्षणाचा आधार बनवता आणि महाराष्ट्रामध्ये सरकारमधले भुजबळ कोण आहेत? सरकारमधले आहेत की बाहेरचे आहेत? गॅजेट लागू करतो हे शब्द कोण दिला? सरकारने दिला. हा, वंजारा आणि बंजारा समाजाला आदिवासीमध्ये आणतो कोण बोललं? सरकारमधले मिनिस्टर बोलले. एकंदरीत सरकारची भूमिका काय आहे तर इथं जातीय अराजकता माचून आहे आणि याचा आम्ही विरोध करतोय. संविधानानुसार रिझर्वेशन भेटेल हीच आमच्या राष्ट्रीय अध्यक्षाची भूमिका आहे, ही आमच्या DOMA परिसंघाचीही भूमिका आहे. एकंदरीत उद्याचं जे राष्ट्रीय आमचं प्रादेशिक 14वं संमेलन आहे, अधिवेशन आहे, हे संमेलन 30 नोव्हेंबर 2025 रोजी रामलीला मैदानावर सामाजिक न्याय रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने आहे आणि मागच्या 1994 पासून आम्ही सामाजिक न्यायासाठी संघर्ष करत आहोत. सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून उद्याच्या अधिवेशनामध्ये मांडणी होईल आणि त्यानुसार जे आंदोलन आहे अधिवेशनामध्ये चर्चा होईल आणि रस्त्यावरची भूमिका 30 नोव्हेंबर 2025 ला न्यू दिल्ली इथं आम्ही घेऊ.
आर्थिक उन्नती करा. मुळात त्यांचा मुद्दाच चुकीचा आहे, कारण ज्या वेळेला आरक्षण लागू करायचं होतं त्यावेळेला एक गायकवाड नावाच्या कमिटीचं गठन केलं. ही गायकवाड कमिटीने काय केलं की क्वांटिफायबल डाटा जमा करायचा ठरलं. कारण हा क्वांटिफायबल डाटा म्हणजे काय की तुमचं नोकऱ्यामधलं प्रतिनिधित्व, तुमचं उद्योगधंद्यामधलं प्रतिनिधित्व, तुमचं राजकारणामधलं प्रतिनिधित्व हे तपासलं जातं. आता हे ज्या वेळेला क्वांटिफायबल डाटा तयार झाला त्यावेळेला मराठा समाजाला कुठल्याही प्रकारे क्वांटिफायबल डाटामध्ये ते सक्सेस झाले नाही. सगळ्याच ठिकाणी त्यांचं प्रतिनिधित्व आहे. कारण तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्रामध्ये सुद्धा 2-3 जर मुख्यमंत्री सोडले तर सर्व मुख्यमंत्री मराठा समाजाचेच होते. म्हणजे राजकारणामध्ये त्यांचं 100% योगदान आहे, प्रतिनिधित्व आहे, त्यांचं धंद्यामध्ये पण प्रतिनिधित्व आहे. आज तुम्हाला माहिती असेल की जेव्हा मनोज जरांगे मोर्चा नेतात, आंदोलन करतात, त्यावेळेला त्यांचे कार्यकर्ते मर्सिडीजमधून जातात. त्यांच्याकडे आंदोलनामध्ये अत्यंत 5 स्टार पद्धतीचं जेवण असतं, सगळ्या पद्धती असतात. मुळात असं आहे की मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण त्यांच्या आंदोलनाची जर तुम्ही वार्तांकन बघितलं असेल तर तशा प्रकारे त्यांचं ते आंदोलन होतं. आणि त्याच्यामुळे राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या हे कुठल्याही प्रकारे त्यांचं प्रतिनिधित्व कमी नाही. त्याच्यामुळे क्वांटिफायबल डाटामध्ये ते फेल झाले आणि म्हणून जो क्वांटिफायबल डाटाच्या आधारे जे आरक्षण दिलं जातं त्यामध्ये ते सक्सेस झाले नाही. मग यांनी मेजॉरिटीच्या आधारे मोर्चा आणून आंदोलन करून आरक्षण मागायची सुरुवात केली. आता यांनी ज्या वेळेला शेवटचा टप्पा सांगतो की हैदराबाद गॅजेट याच्या आधारे जेव्हा त्यांना आरक्षण, ते हैदराबाद गॅजेट लागू करा या मुद्द्यावर त्यांनी जेव्हा मुंबईतलं उपोषण सोडलं, तर हैदराबाद गॅजेट म्हणजे काय की हैदराबाद गॅजेट हा एक दस्तऐवज आहे, निजाम कालामधला तो दस्तऐवज आहे. निजाम कालामध्ये एक निजामाची जेव्हा राजवट होती त्यावेळेला एक सर्वे झाला होता आणि त्या सर्वेमध्ये मराठा आणि कुणबी हे वेगळे नाहीत, मराठा आणि कुणबी एकच आहे अशा प्रकारचं त्या दस्तऐवजांमध्ये नमूद आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील म्हणतायत की आम्ही कुणबी आहोत, आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्या. आता ओबीसीला जे 27% आरक्षण दिलेलं आहे तर त्या 27% मध्ये त्याच्या 613 जाती आहेत, सॉरी 1613 जाती आहेत, एवढ्या जातींना ते 27% फक्त आरक्षण आहे. आणि म्हणून ओबीसी नेते जे विरोध करतात त्याचं कारण ते आहे. जर मराठा आरक्षणाला जर तुम्ही केंद्र सरकारने मंजुरी देऊन स्वतंत्र आरक्षण दिलं तर ओबीसीचा पण विरोध राहणार नाही आणि इतर प्रवर्गाचा पण विरोध राहणार नाही. आणि म्हणून हा संपूर्ण जो प्रश्न आहे हा केंद्र शासनाच्या अखत्यारीत आहे, राज्य शासनाकडे हा आरक्षणाचा विषयच नाही. नंतर तुम्हाला सांगतो की हैदराबाद गॅजेट हा
होने जा रहा है, तो इसमें कौन से कौन से मुद्दे पर चर्चा होने वाली है?
हमारे पास में कल जो है तो राज्य स्तरीय अधिवेशन है. इस संगठना के राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जनाब उदित राज जी है, माजी खासदार, ये कल सवेरे आ रहे और वो जो जो इशू है हमारे इश्यूज के बारे में सवेरे उसके ऊपर सविस्तर चर्चा होके चर्चा की जाएंगी. उसका इश्यूज में सबसे पहले है कि जी अभी देख रहे हैं कि जैसे कि 10-12 साल से संविधान में बहुत सारे जो भी चल रहा है, मीडिया ट्रायल चल रही है, सब बातें चल रही या हकीकत भी चल रहा है, उसको रोकने के लिए और उसके अंतर्गत उन्होंने जो एक जन सुरक्षा अधिनियम निकाला है, वो जन सुरक्षा अधिनियम ऐसा है कि जैसे कि हम अभी पत्रकार परिषद ले रहे तो उनको अगर अच्छा नहीं लग रहा सरकार विरोध में हमको पुलिस के साथ में उठा के लेके जा सकते हैं. ये अधिनियम भी रद्द हो जाना चाहिए. दूसरा जो है तो ओबीसी को जो भी आरक्षण है वो वैसे ही बाधित रहे और अगर इन्हें आरक्षण देना है तो जो भारतीय संविधान के इसमें 50% का जो बताया गया उसको हटाकर उससे जो भी उनको देना है तो उसके ऊपर करना चाहिए. इसलिए हमारे वो भी उसके ऊपर चर्चा होगी. सबसे अहम चीज़ उनकी कल उसके क्या मुस्लिम आरक्षण, महाराष्ट्र में मुस्लिम आरक्षण 5% हाई कोर्ट ने देने की कहा था और दिल्ली सरकार ने 2005, 6, 7, 8 तक के अपने सच्चर कमेटी जो है वो है अब्दुल रहमान कमेटी, इनकी और एक कमेटी की वजह से, आयोग की वजह से उसका रिपोर्ट आया. रिपोर्ट के ऊपर से वो गत सरकार ने 5% आरक्षण दी थी, लेकिन दूसरी सरकार आने से उन्होंने उसको दी नहीं, तो वो कोर्ट ने उसको 5% आरक्षण देने का आदेश दिया फिर, लेकिन अभी तक कुछ हुआ नहीं। दूसरी बात है कि उसमें वक्फ बोर्ड में जो भी अभी अधिनियम हुआ, शुक्र है हाई कोर्ट का कि कुछ मुद्दों पर स्टे दिया है, लेकिन उसमें शासन और प्रशासन इन्होंने कोई हस्तक्षेप करना नहीं चाहिए। दूसरा जो है तो हमारे दरडोई जो उत्पन्न होता है, जब भी जब भी महंगाई होंगी तब भी तब भी उसके माल को भाव मिलना चाहिए, ताकि वो उसकी फैमिली खुशहाली से जिंदगी गुजार सके और भारतवर्ष के पूरी जनता को वो अनाज पूरा सके। दूसरा, जो अभी बहुत मीडिया ट्रायल भी चल रहा, चौतरफ कोर्ट में चल रहा, राजीव गांधी बता रहे हैं कि वोट चोरी होती है, ईवीएम होता है।
त्या बेनिफिशरी जे आहेत त्यांनी आम्ही बोलताना तितके आम्ही हा प्रकल्प उभा केला, आम्हाला 1 कोटी रुपये म्हणजे भीती वाटत होती शब्द वापरायची, तुम्हालाही वाटत असेल, आम्हाला आजही वाटते 1 कोट शिवायला पैसे नाहीत समाजासमोर. इथं 1 कोटी, 1000 कोटी, लाख कोटी रुपयाचे प्रकल्प येत आहेत आणि मग इतके लाख रोजगार तयार होतील, तितके लाख रोजगार तयार होतील. तर मी आपणाला पत्रकार म्हणून हा प्रश्न विचारू इच्छितो, जेव्हा आपणाला उत्तर द्यायचं असेल तेव्हा द्या, की किती लाख कोटी आले आणि किती लाख कोटी रोजगार निर्माण होणार होते आणि प्रत्यक्षात रोजगार किती लाख किंवा किती हजार किंवा किती शेकडा तयार झाले. काहीही निर्मिती नाही रोजगार, डायरेक्ट रोजगार निर्मिती कुठेही नाही, सगळे इनडायरेक्ट आहे.
सर, आज पत्रकार परिषद घेण्याचं प्रमुख मुद्दा आणि कारण असे 2 ते 5 मिनिटांमध्ये सांगा.
हां, एकच मिनिटामध्ये सांगतो मी की EVM ही रद्द करणे, मिनिमम सपोर्ट प्राईस लागू करणे, बेरोजगारी दूर करणे, 50 महत्त्वाचा मुद्दा, 50% जे बॅन लावलेला आहे रिक्रुटमेंट आणि प्रमोशनवर रिझर्वेशनचा, तो बॅन रिमूव्ह करणे.
हा.
तो बॅन रिमूव्ह केल्याशिवाय मराठा महासंघ म्हणा किंवा जरांगे साहेबांची संघटना म्हणा किंवा अजून कोणी असो, त्यांना रिझर्वेशन देता येत नाही. दिले जाहीर केलेलं आहे, त्याच्यामध्ये अनेक अडचणी येत आहेत, त्या सोडवताना त्रास होईल. म्हणून 50%चे बंधनं दूर करणे, दूर होतात, खालच्या स्टेटने केलेले आहेत, 61% खालचे साऊथ स्टेट्स आपले गेलेले आहेत, आपणाला जायला काही अडचण नाही. आपण देखील इनडायरेक्टली गेलेलो आहोत. जेव्हा आपण EWS 10% जाहीर केले किंवा अजून काही वेगळ्या प्रकारचे जाहीर केले, आपणही क्रॉस केलेले आहे. ते क्रॉस करणे ऑफिशियली आणि हे करण्यासाठी जे काही नियम असतील, नियमाच्या बाधा येत असतील, त्या नियमाच्या बाधा दूर करणे हा आमचा उद्देश आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उद्या येतील, त्यांच्यासमोर आम्ही विस्ताराने ही मांडू. आपल्यासमोर संक्षेपाने सांगतो मी की या देशामध्ये बुद्धगयेमध्ये महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही आहे. संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण जगामध्ये ज्या समाजाचा देव आहे, ज्या समाजाचा मंदिर आहे, त्या समाजाकडे ते मंदिर आहे. आपल्या देशात असा अपवाद आहे की इथं बौद्ध मंदिर हे डायरेक्ट बौद्धांच्या स्वाधीन नाही. तपशिलात जात नाही मी, मागणी थोडक्यात अशी राहील की ते लवकरात लवकर आमच्या स्वाधीन केले जावं.
आपल्या अधिवेशनामध्ये प्रमुख मागणी कोणकोणती आहे?
प्रमुख मागणी सांगितलं मी.
उद्याचं जे कार्यक्रम आहे आपलं, तिथे प्रमुख
हां
मान्यवर कोण?
पाहुणे कोणकोणते आहेत, चीफ गेस्ट कोण?
हां
बोला. उद्याच्या होणाऱ्या अधिवेशनाबाबत माननीय प्रदेशाध्यक्ष माननीय प्रीतमजी आठवले साहेब यांनी विस्तृत माहिती दिली, त्याबद्दल आणखी परत त्यांचे धन्यवाद. महत्त्वाचे मुद्दे आहेत. भारतीय संविधान सर्वात महत्त्वाचा आज भारतामध्ये जे काही असेल तर भारतीय संविधान वाचवणे, आणि त्यामध्ये या सत्ताधारी पक्षाने सध्या एक कायदा अंमलात आणलेला आहे, जनसुरक्षा कायदा. त्या कायद्याचा अर्थ एक सारांश थोडा असा आहे, म्हणजे सरकारच्या विरोधात जर बोललं समजा इथं, की इथूनच तुम्हाला पोलीस उचलून नेतील. म्हणजेच भारतीय संविधानाचे जे परिच्छेदाने अनुच्छेदने अगदी स्वतंत्रपणाचे, बोलण्याचे, वागण्याचे आणि धार्मिक दिले स्वातंत्र्य, त्याला ती धक्का देण्याचं काम त्यांनी केलं आहे. तो कायदा रद्द करण्याबाबतचा आम्ही उद्या परत सविस्तर चर्चा याच्यामध्ये करणार आहे. त्याच्यानंतर ओबीसी प्रवर्गाचा जो काही 30-32% जो काही आरक्षणाचा आहे त्याला धक्का न लागता भारतीय संविधान अनुच्छेद 340चा उपयोग करून ज्या समाजाला केंद्र सरकार असो किंवा महाराष्ट्र सरकार असो, ज्या समाजाला त्यांना किंवा ज्या धार्मिक लोकांना आरक्षण त्याची द्यावे, परंतु अनुच्छेद 340चा वापर करून त्यानंतर देण्यात यावे. त्याच्यानंतर मुस्लिम समाज, आता हे म्हणतं का मुस्लिम समाज, बघा धर्मावर आरक्षण आहे. आम्ही म्हणतो इस्लाम धर्म आहे, मुस्लिम धर्म नव्हे.
मुस्लिम समाज आहे, इस्लाम धर्म आहे, आम्ही धर्मावर मानतच नाही, आम्ही समाजावर मागतोय. ते सच्चर कमिटी असेल, अब्दुल रहमान कमिटी असेल, आणखी इतर आयोग असेल, त्याच्याही पूर्ण केलेलं आहे. त्यांना त्या कमिट्यांनी जेवढं मागासवर्गापेक्षा खालच्या स्तराची दाखवलं गेलं, शिक्षण असो, राजकीय असो, शासकीय सेवेत असो, माध्यमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षण, उच्चस्तरीय शिक्षण, प्रोफेशनल शिक्षण, याच्यामध्ये एकदम स्तर कमी केला आहे. याच्याकरता हायकोर्टाने सुद्धा शिक्षणामध्ये 5% शिक्षण या आरक्षण देण्याबाबतचं आदेश दिले होते, परंतु सध्याच्या सरकारने त्याबाबतची कोणतीही कारवाई केली नाही. यावरही सुद्धा उद्याच्या अधिवेशनामध्ये साधक बाधक चर्चा करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे काही बुद्धगया आहेत, बरोबर आहे, ज्या समाजा असेल त्या समाजाच्या ताब्यामध्ये ते साहजिकच असणं आवश्यक आहे, ते आपल्या संविधानात्मक तरतुदीमध्ये आहे, ते त्यांच्या ताब्यामध्ये दिलं गेलं पाहिजे, त्यांच्याकडे ते हस्तक्षेप केलं. त्याच्यानंतर वक्फ बोर्ड आहे. आता आम्ही पाहतोय का करते राज्य केंद्र शासन याबाबतची विचारविमर्श बरंचसं उद्या होईल किंवा परत करताय. कोणाच्या ते जमिनीवर डोळा असतो, काय असतो तो नंतरचा भाग आहे, परंतु त्याच्यामध्ये राजकीय किंवा शासकीय किंवा इतर कोणाचा हस्तक्षेप असा नसावा. त्या वक्फ बोर्ड जमिनी त्या वक्फ बोर्डच्याच असाव्या, त्याच्यावर कोणाचाही हस्तक्षेप नसावा. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्या अन्नापासून आपण जीव वाचवतो दैनंदिन, सकाळी नाश्ता करतो शेतकऱ्याने उत्पादित केलेल्या अन्नाचा, दुपारी जेवण करतो शेतकऱ्यांनी उत्पादित केल्याचा अन्नाचा, संध्याकाळी म्हणजेच ज्या शेतकऱ्यांनी उत्पादित केलंय त्याला त्याचा भाव दरडोई उत्पन्न, म्हणजे दरडोई उत्पन्न म्हणजे ज्या ज्या वेळी जशी जशी महागाई वाढेल तसं तसं त्या उत्पन्नाला भाव मिळतो. MSP हा भाग जास्तीत जास्त एकदा ठरवून गेलं ठरलं, आम्ही ते म्हणत नाही. 6 महिन्यात जर आज 50 रुपये